नांदेड शहरातील भारत ई स्क्वेअर समोर कॅनल रोड वाडी बुद्रुक येथे दिनांक पंधरा जून रोजी बाळासाहेब पावडे यांच्या शिवकृपा जनसंपर्कलयाचे कर उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमासाठी माजी खासदार हेमंत पाटील आमदार बालाजीराव कल्याणकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती तसेच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती होती आज बाळासाहेब पावडे यांच्या शिवकृपा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे मी मनापासून बाळासाहेब पावडे यांना शुभेच्छा देतो त्यांना मी अत्यंत लहानपणापासनं मी म्हणजे साधारणतः दोन हजार दोन लाभी नगर शोक झालो त्यावेळेसपासनं बघतो एक सफाई कर्मचारी महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून त्यांनी कारकिर्दीला के सुरुवात केली पण कुठलंही जे काम करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छता नीटनेटकेपणानं करतात हळूहळू छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट त्यांनी सफाईची घ्यायला सुरुवात केली वसमत असेल किंवा छोट्या नगरपालिका असेल इथं ते कामं घ्यायचे आणि असं करत करत एक चांगल्या पदावर आज पावडेवाडीसारख्या एक मोठं गाव आहे पावडेवाडी नामांकित गाव आहे आमच्या ना नांदेड जिल्ह्यातलं अशा ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत आहेत मनापासून त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो त्यांची जिल्हा परिषदला सुद्धा उभं राहायची इच्छा आहे तर या माध्यमातून आपण संपर्क कार्यालय इथं सुरू केलेलं आहे तर सोडवले त्यांच्या कामाला जर आला तर लोकांमधूनच तुमचं नाव निश्चित येईल असा जर जिल्हा परिषद सदस्य मिळाला तर आम्हाला सगळ्यांना मदत होईल तेव्हा आपलं जनसामान्यांसाठी काम करण्यासाठी हे कार्यालय उपयोगी पडावं लोकांच्या सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सुटावेत अशी शुभेच्छा या प्रसंगी तुम्हाला देतो आणि तुमच्याबरोबर कायमस्वरूपी मी आहेच तेव्हा तुमच्या राजकीय कारकिर्दीला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो माझं शिवकुर्वा जनसंपर्क कार्यालय गेल्या दोन हजार सतरापासून फरांदेनगर येथे कार्यरत आहे त्याची दुसरी एक शाखा लोकांची गैरसोय टाळावी व आपल्या वार्डातील आपल्या पंचायत समिती गट असो जिल्हा परिषद गट असो किंवा नांदेड उत्तर तालुका असो जे जनसामान्याचे सर्व एक सर्वसामान्य प्रश्न कोणाचा लाईटचा असेल कोणाचा राशनचा असेल कोणाचा ऑनलाईनचा असेल अशा विविध तहसीलचा असेल पोल्टेशन दवाखाना इथं कोणतेही जनसामान्य लोकांचे कामं असतील त्यासाठी आपण काहीतरी समाज या अनुषंगानं माझे हे जो जनसंपर्क कार्यालय आहे याची मी दुसरी शाखा ओपन करून आज त्या शाखेची पूर्ण ओपनिंग झालेली आहे आज बर, या शाखेच्या ओपनिंगसाठी बाबा बलविंदर सिंगजी बलविंदर सिंगजी माननीय या उत्तर विधानसभेच्या लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकरी आले होते त्यांना काही कारणास्तव पुण्याला अर्जंट जायचं असल्यामुळे साहेबांनी येऊन मला या कार्यक्रम या कार्यालयाचं उद्घाटन करून शुभेच्छा संदेश दिला त्यानंतर आताच काही काही काहीच वेळापूर्वी माननीय आमदार हेमंत भाऊ पाटील यांनी स्वतः आले त्यांनी माझ्या केली व पुढील भविष्यामध्ये जनसामान्य आपण गोरुगरीब जनतेची कसे कामं करावे यासाठी माझं जनसंपर्क कार्यालय नांदेड उत्तर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांसाठी चोवीस तास खुले राहणार आहे कुणालाही कोणी आडी असते आणि कोणत्या यासाठी लोकांच्या गैरसोय टाळण्यासाठी माझ्या कार्यालयाची आज ओपनिंग झाली